गल्लीत पारावर तरुण म्हातार चार चौघामधी बडबडतय. गल्लीत पारावर तरुण म्हातार चार चौघामधी बडबडतय बडबडतय बडबडतय. तोंडातली कवळी घेऊन हाती खरंच काय काय म्हणतय. तोंडातली कवळी घेऊन हाती खरंच काय काय म्हणतय. आता कसं वाटतंय गोड गोड वाटतंय, आता कसं वाटतंय गोड गोड वाटतंय. हे शेतकरी नवरा नको ग बाई, सरकारी नवरा दुधाची साय. शेतकरी नवरा नको ग बाई, सरकारी नवरा दुधाची साय. जिनतंग घालून फिरणार हाय आणि डोळ्याला गागल लावणार हाय. शेतीच्या मातीत मळणार नाही, उन्हाच्या दगीन जळणार नाही. नोटानी चिल्लर वागू नको थिल्लर, नोटानी चिल्लर वागू नको थिल्लर. लाकीट जॅकेट घालून झेपर नटत, रस्त्यानं फिरताना तुला कथटतय, रस्त्यानं फिरताना तुला कथटतय. आता कसं वाटतंय गोड गोड वाटतंय, आता कसं वाटतंय गोड गोड वाटतंय. गल्लीत पारावर तरुण म्हातार चार चौघामधी बडबडतय. तोंडातली कवळी घेऊन हाती खरंच काय काय म्हणतय. नटून सजून तोऱ्यात फिरली, नटून सजून तोऱ्यात फिरली, सोन्याची जवानी घरात जिरली. टपोरी पोराची वाट का धरली ना, अंधाऱ्या खोलीत एकटीच झुरली. बंद करुणात करू नको घात, बंद करुणात करू नको घात, मना मनाशी करावी बात. प्रेमाची मजा जन्माची सजा, तुझ्या का डोळ्यात आभाळ दाटतय, तुझ्या का डोळ्यात आभाळ दाटतय. प्रेमाच्या व्याजात मुद्दल लुटतय. आता कसं वाटतंय गोड गोड वाटतंय, आता कसं वाटतंय गोड गोड वाटतंय. गल्लीत पारावर तरुण म्हातार चार चौघामधी बडबडतय. तोंडातली कवळी घेऊन हाती खरंच काय काय म्हणतय. मोबाईल बघून तालात गेली, नवरा शोधून लयास गेली. मोबाईल बघून तालात गेली, नवरा शोधून लयास गेली. दिवसाला वय वाढवत गेली न बायोडाटा फिरवून वायात गेली. लग्नाची गाणी होटात राहिली, सोयऱ्यानं स्थळ कधी का पाहिली. लगीन कराया सरकारी लागतो, लगीन कराया सरकारी लागतो, आणि पळून जायला बिगारी चालतो. तुझ्याही मनाला पटतंय, तुझ्या रूपाला सारखं झटतंय. आता कसं वाटतंय गोड गोड वाटतंय, आता कसं वाटतंय गोड गोड वाटतंय. गल्लीत पारावर तरुण म्हातार चार चौघामधी बडबडतंय. तोंडातली कवळी घेऊन हाती खरंच काय काय म्हणतंय. लाडाची लाडुली एकटी बाहुली, लाडाची लाडुली एकटी बाहुली, पदराची सावली, सासरी माऊली. संस्कार हुकली, प्रेमाला मुकली, प्रेमाचा विवाह निवड चुकली. डोरल तुटल, उडाली टिकली, कोर्टात घालती खेट्यावर खेट, मोडत बसली हातावर बोट. तुफान काळजात पेटतय, आता कसं वाटतंय गोड गोड वाटतंय, आता कसं वाटतंय गोड गोड वाटतंय. गल्लीत पारावर तरुण म्हातार चार चौघामध्ये बडबडतय. तोंडातली कवळी घेऊन हाती खरंच काय काय म्हणतय. गल्लीत पारावर तरुण म्हातार चार चौघामध्ये बडबडतय. तोंडातली कवळी घेऊन हाती खरंच काय काय म्हणतय. आता कसं वाटतंय गोड गोड वाटतंय.